हो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज अ, आमचा टाईम झाला आहे हे हॉटेल सोडायचा, कारण आता आम्ही इथून चाललो आहे मनालीला आणि मनालीला जाताना मध्ये कुलूला थांबणार आहे. कुलूला तिथे अ, थोडे आमचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायच्या आहेत. म्हणजे ॲक्टिव्हिटीज लाईक पॅराग्लायडिंग आहे, परत रिव्हर राफ्टिंग आणि अजून पण ॲक्टिव्हिटीज आहेत जे आम्ही सगळे करणार आहे. करणार आहे का रे? येस. आणि आमचा आवाज बघू शकता तुम्ही, आवाजाची पूर्ण वाट लागली, कारण <coughs> एक अ, असते ना अंगात मस्ती, बसमध्ये एन्जॉय करताना ओरडायचं, गाणी बोलायची, ते सगळं नाचायचं, त्यामुळे आवाज पूर्ण खतम आहे, खतम आहे आवाज. आणि आता आमचा ट्रॅव्हल आहे बारा तासाचा I think, कारण त्याच्यामध्ये आम्ही थांबणार पण आहे कुल्लूला. सो जास्त वेळ जाणार आहे, म्हणजे ऑलमोस्ट आठ तासाचा आहे काहीतरी डिस्टन्स, पण आम्ही थोडं थांबून वगैरे जाणार आहे, परत हॉटेल्सवरती वगैरे खायला वगैरे थांबेल. सो त्यामुळे भरपूर टाईम होणार आहे. आणि आता आमच्या बस पण आल्यात. सो आता आम्ही तयार आहे निघण्यासाठी मनालीला. आणि पहिला नाश्ता करणार, नाश्ता केल्यानंतर सामान वगैरे भरायचं बॅगमध्ये आणि मनाली बी रेडी, हम आ रहे हैं. हे बाहेरचा काय व्ह्यू आहे, हा काय व्ह्यू आहे इथे. थोडं असं पाहिजे होतं, असं एकदम ग्रीनरी मस्त आणि ते बिल्डिंग दिसतात यार. इथे नाही, पण जे आमचं मनालीचं हॉटेल आहे ते बघून भाई पागल होणार तुम्ही, पागल. हे आवरतात चाले अजून. हे आवर नाही, आवर ना. गाईज गाईज गाईज, आवरा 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 परत लवकर लवकर. चाल्यानंतर आपल्यावरती तिथं काहीतरी होईल. बघतो सगळ्यांची तयारी झाली का, सगळ्यांना घेऊन जायचं आहे खाली. आता आमचा मस्त नाश्ता चाललाय सगळ्यांचा. व्हरायटी बघा, व्हरायटी, चोकोज, साबुवडा, सँडविच, ते काय उत्तम इडली, परत फ्रुट्स, इथं काय पराठा,
इडली, पराठा, ऑमलेट, उत्तप्पा,
उत्तपम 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 उत्तपम.
इकडे पण व्हरायटी, भात, फोडणीचा भात.
शेवाळ्या, शेवाळ्या, शेवाळ्या,
अरे शेवाय नाही, फोडणीचा भात आहे.
फोडणीच्या शेवया, फोडणीच्या शेवया.
फोडणीच्या शेवाळ्या, बॉइल्ड एग.
अरे फोडणीचा शेवाय आता ना सदान कदा नॉनव्हेज खात असतोय. ते व्हरायटी इतके पन्नास साठ व्हरायटी दिली असं वाटते. आता आम्ही जरा खातो सुखाने थोडंसं.
Five minutes later.
आमचा नाश्ता करून झालाय, पण आम्ही
अरे <laughs> ये देख, ये भी, ये वाली है एकदम लास्ट.
बसमध्ये खायला.
है अभी भी काम करती है.
हाँ, तुम्हारी कल मीटिंग थी, इसलिए उसने डाला है.
पुडी बांधून ठेवले. आता फक्त बॉटलमध्ये दूध आहे, दूध आहे ना, दूध ते घ्यायचं आहे. बॅग ठेवतात सगळे इथं. आई, चला, झालं, भरा बोजा बिस्तारा, पॅक करा आणि चला आता.
हम तो तुमको एक बजे पहुंचा दे.
तुम्हारा तुम्हारा ये बोल रहा है, हौली हौली जाना आराम से.
आगे बैठो.
अरे नहीं नहीं.
नहीं, आप पहुंचा दो हमको घूमना.
फिर आपको वहाँ घूमना भी है वो.
Bye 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 hotel.
ये चल तुषार.
विचार, विचार, सगळ्यांना विचार.
सरला वाटलं लावारी.
अरे, विचार ना.
सरला वाटलं लावारी चष्मा दिसला.
चष्मा चष्मा भेटला का रे?
हरवलंय, हरवलंय.
चष्मा.
हरवलाय.
ए, मला चष्मा भेटला का रे कोणाला?
ऐसा दिखता था.
ए, चष्मा दिखा का किसी को?
ये देखो, ऐसा चष्मा है, बहुत बहुत चष्मा है.
ए, बाबा, शोध ना.
ए, चष्मा भेटला काय?
Yes sir, yes.
चला चला.
चल बाय, चष्मा भेटलाय का? पायापाशी आहे का?
ऍडव्हर्टाईज करतोय.
असं होतं थोडाफार चांगला होता, पण कालपर्यंत होता आमच्या सोबत.
जाऊ दे भावा.
जाऊ दे.
याचा गेला.
नवीन मागू आपण.
याचा गेला, हाराडाला पाहिजे. वाईट ऐकून खूप दुःख झालं तुषार.
चल चल, चष्मा शोध, चल, शोध शोध.
आता बोलला ना तो, बोलला तो, आता आला तो.
गेला तुषारचा चष्मा गेला.
जाऊ दे.
होत असतात तुषार.
भावा, आम्ही तुमच्या वस्तू
तुझे कोमल नयन आता दुसरे नयनाने बघणार.
काळा काळा होता.
चलो.
नाही, आज नहीं करेंगे, नहीं करेंगे.
आज कुछ नहीं.
नहीं करेंगे वाले वही करते हैं वही.
ये कब से करने लगा तू? हाँ? ये किसका है? किसका क्रीम है? क्या पता.
One hour later.
ये भाई, आमचा ब्रेक आहे, ब्रेक ब्रेक, छोटासा ब्रेक. माझा आउटफिट बघायला का तुम्हाला? आउटफिट, माझा आउटफिट आजचा जरा.
फोटो काढायचा, फोटो जीप सोबत. चल ना, बसायला अलाउड आहे का पण? जोएल देख बोल रहा है बैठ सकते हैं, आपने बगैर गाली दिया.
गाली दिया तो गया है वो.
तर आता फोटो सेशन चालू होणार आमच्या सोबत. पोरांना काय पण येड लागलंय, कुठं पण काय पण उतरलं की फोटो काढतात. आणि थंडी भाई इकडंच सुरू झाले, इकडे बसूनच थंडी सुरू झाली, तिकडे झाल्यावर काय होणार आहे? हा तुझं कोंबडी वासवाटत झुरंगणारच भाऊ, मला असं वाटतं तुझ्या लक्षण मला इथूनच दिसतंय.
चार कपडे एक्स्ट्रा घालून चार
तू इथूनच झुरंगलास, तिकडे मला वाटतं तिकडे जाऊन तुझी हालतच खराब होणार आहे.
एक दोन
ते त्या मी मी त्या ह्याच्यासोबत काढूया, टँकर सोबत काढूया फोटो.
तो मिलिटरी ट्रॅक्टर ये ना वर अँबॅसेडर भाई.
हा काय वरती काय जाऊ शकतो वरती आपण? हो ते विंटेज कार आहे का? भाई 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 vintage car, vintage car,
जुनी पॉलिटिशियन कार नाही का?
vintage car आहे इथं, भारी दिसते रे.
चेन्नई आहे, चेन्नई नाही Chandigarh आहे.
हा जेवतो रे माणूस फोटो काढायला, ताकद तर काय नाही, हर एक नुसता असा प्रत्येकडे फोटो काढायचे जिकडे तिकडे. उसका ब्रेक बता कौन सा है? जा उतर, चल उधर.
फोटो कोण काढतोय?
फोटो सेशन चाललाय बाबा. साले नुसते जेवतायत. मेरे को देख रहे हैं तुम लोग कितना फोटो पोस्ट कर रहे हो.
मैं कर दूंगा अब भी.
कब किया तो नहीं, चार दिन हो गया.
हाँ, आज करने वाला हूँ ना शाम को. टेंशन क्यों ले रहा है?
टाइम है क्या?
क्रॉस
काय नाही, पागल बनवतात, पागल बनवतात.
पब्लिक ज्यादा देखती है ना शाम को.
फोटो काढला नाही तू, काढलास फोटो?
नाही काढतोय.
तू पण त्याच कॅटेगरीतला आहे, मीच काढला नाही. मी म्हणत होतो पण त्या गाडीवर काढायचं, त्या गाडीवर.
मला पण तिकडेच काढायचं आहे, जरा गर्दी आहे तिकडे.
इथं काय बाबा काढतो
कुठं काढायचे तिकडं?
जीप
जीप जिप्सीवर
जीप वरती, जीप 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 वरती काढायची असती
जीप वर काढायचा सी
जिथं आपण उभे आणला असता.
फोटो. हो
तिकडं घाल.
बघू बघू बघू.
सेंड करा मला.
शी
नीलू बाय, असं वाटतं कुठलं ते शेतातनं जाऊन आलाय बाबा.
शेतकरी माणसं
अरे त्या गाडीवर काढायला पाहिजे होतं रे.
हा चल ना काढू. मी तर सगळे आजूबाजूला उभे राहू असे, त्याच्यावर सगळे दहा बारा जण आपण
गाडी
आपण
इथं बघ
फोटो काढू.
पाचच जण
शोभल आपला फोटो इथं ही आपली.
मग आपण पाच तर पाच.
हा, मग तेवढंच काढू मी मग.
ए गाडी सुटते, चला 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 चला
आपण गाडी चालू आज बघूया.
चला चला, टाइम संपलाय
हे थांब, मला इथं बसायचं आहे इकडं.
भावा. मी तर म्हणतो इथंच बसूया, पाजींच्या बाजूला बसूया इथं.
इकडं असा रिवर्स घुमव ना.
पाजींच्या बाजूला बसून इथून मस्त असा व्ह्यू घेऊया असा.
तुषार, हे लोकेशनचं का नाही रे याच्यामध्ये?
यार, जातं कधी कधी ते.
अरे, ते कधी कधी येतच नाही.
भाई चला, आता आमची गाडी सुरू होते परत. इथं पाजी येणार आहेत आमचे, खतरनाक ड्रायव्हर आहेत, एकदम झापूक झुपूक चालले भाई गाडी, डेंजर गाडी चालवतात एकदम भिंगरी.
Cabin view, cabin view, cabin view.
Cabin इथंच बसायचा विचार आहे आमचा आता. पाजी बसायला त्यांना झाले, पाजी म्हणताय तुम्हाला चक्कर येईल पुढे बसल्यावर, एवढ्या खतरनाक गाडी अशी याच्यावर विमान चालवतात असं वाटतंय.
आजी बोललो, तुम्हाला दाखवतो मी माझं ड्रायव्हिंग.
आले का सगळे? ए शुभम, चल गाडी छूट रहा है, चल.
अरे, ड्राइवर को तो आने दे भाई, पाजी किधर है?
अरे पाजी अरे चल, पाजी अरे
पाजी अभी फ्रेश होने गए हैं, बस आ रहे दस मिनट में, फिर अपना टूर कंटिन्यू होगा.
दस मिनट में नहीं, चल चल, छूट रहा है गाड़ी.
नाही तो बैठ इधर.
चलो चलो, केबिन केबिन
केबिन सी.
हट, ड्राइविंग मैं करता हूँ.
चला सातारा सांगली केबिन सीट. चलो चलो, जलगांव नहीं है भाई, जलगांव नहीं है, जलगांव नहीं जा रहा है यार, गाड़ी अलग रूट से जाने वाला है. बाय
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय कुठं?
धाब्यावरती.
नाही रे, आता मंडी
तो
अरे
मंडी नेक्स्ट स्टॉप is Mandi.
dhaba तो तो धाबा दीड ते दोन तास लांब आहे.
तो अरे तो धाबाच आहे.
तिथून एक तास कुल्लू आहे. आपल्याला अजून म्हणजे तीन पर्यंत थांबावं लागणार आहे. आपण नाश्ता केलाय आठ वाजता.
मग खायचं नाही, खायचं नाही.
काय खायचं? थांबणार ना पुढं.
जाएगा ना, और एक है ना ब्रेक.
म- मंडी में रुकेगा, मं- मंडी में खाना है.
मंडी कुठे आली? कुल्लूलाच आली मंडी.
बाबा.
वहां पर अपने को ढाई सौ ढाई सौ रुपए देंगे ये लोग खाने के लिए.
हाँ, तीन घंटा.
ओ ढाई रुपये में क्या आएगा?
आज ही आहे.
आज ही है भाई, और क्या.
मग कधी देणार?
इन इन कधी
झाले, संपली ट्रिप आमची, ट्रिप संपत आले.
तिकडून येताना ते पॅक फूड असणार आहे आपल्याला.
सो कधी दिवस सुरू झाले आणि कधी संपले ते समजलंच नाही, कारण सगळा टाइम आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये गेला.
फक्त आ- आम्ही फक्त बसमध्येच असतो.
आमचा ट्रॅ टाइम सगळा ट्रॅव्हलिंगमध्ये गेलाय. एक तर इथून बस, बसमधून हॉटेल, हॉटेलमधून परत बस, एवढंच चाललंय. आता बघू, आम्ही कुल्लूला चाललोय तर तिथं तरी आमची इच्छा पूर्ण करणार आहेत की ते पण कॅन्सल होणार आहे. देवाला एवढंच मागणं आहे की ते तरी नको कॅन्सल व्हायला. आता
कुल्लू के बॉर्डर पे जाके बोल देंगे भाई, हो गई पूरी ट्रिप खत्म, चलो घर पे.
बघू आता.
ए टकल्या, बाजूला हो ना.
उठना थोड़ी, पैरों में क्या तकलीफ है क्या?
मायरा, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ.
बेल बेल ये भाई बेल.
ये भाई भेल, दस रुपए का भेल.
One hour later.
So guys, it's time to lunch in Mandi.
Yes, it's time to lunch. Mandi Mandi.
आता पण फक्त शिव्यांमध्ये ऐकलेलं.
ऊ मोमोज की टपरी पे कब्जा कर लिया भाई का बोचा.
सो गाईज, आता आम्ही थांबलोय मंडीमध्ये, जो इकडेनच मनालीला जाताना लागतं मंडी. भरपूर असे धाबे आहेत छोटे छोटे छोटे, तिथे आम्ही खायला थांबलोय सगळेजण. बघू आता इथे लाईट लाईट काहीतरी खाणार आणि अजून पुढे जायचं आहे, रिव्हर राफ्टिंग करायची, रिव्हर राफ्टिंग. त्यामुळे थोडंसं खाणार, कारण नंतर असं नको पोट भरले पूर्ण आणि <laughs> पोटाचं.
ए इथे बसू ना.
तो आता इथे थोडंसं लाईट लाईट जेवतो आम्ही आणि मग तिथून पोचू आम्ही कुल्लूला रिव्हर राफ्टिंग करायला.
आगे मेनू कार्ड दीजिए. इतना उजाला है, लाइट नहीं है.
लाइट नहीं, पंखा चाहिए इनको.
पंखा चलाओ, पंखा चला दो.
हे डोकं खाता येतं लोकांच्या इकडचं, लाज लज्जा तुम्हाला काय.
भाई मैं क्या बोलूँ, सब लोग मिलके कुछ ऑर्डर कर लेते हैं.
हा, और पैसा देंगे
हाँ.
भाई. इकडच्या जेवणाचे रेट बघितलेत ना, मला असं वाटतं की तेवढ्यात मी दोन टाइम जेवण उठेल पोट भरून ते पण.
ते गेलं ते ते त्यांचा
एवढे इकडचे रेट हाय आहेत. दाल खिचडी आहे तीनशे रुपयाला आहे दाल खिचडी, तेवढ्यात मी दोन वेळा जेवेन. एवढं महाग, एवढं महाग असतं कुठे?
Mumbai, I am missing you.
हां, I am missing you Mumbai.
आम्ही ट्रेन मध्ये ऐंशी रुपयाला डाळ खिचडी मागवलेली भारी.
हा, ट्रेनमध्ये आम्ही ऐंशी रुपयाला दाल खिचडी खाल्ली, म्हणजे ती बाहेरून मागवलेली, ऑर्डर केली. त्याची पण क्वांटिटी एवढी होती की दोन जणांनी खाल्ल्या आणि याच्यामध्ये तीनशे रुपयाला एवढीशी दाल खिचडी आहे. महंगाई बहुत बढ़ गई है. आम्हाला इथे पर पर्सन आहे ना टू फिफ्टी रुपीज दिले आणि दाल खिचडी तीनशे रुपयाला आहे. आम्ही खाणार कसं? अडीचशे रुपये दिले आणि तीनशे रुपये दाल खिचडी आहे, पन्नास रुपये एक्स्ट्रा कुठून आणायचे?
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
This is quantity. तीनशे रुपये दिले, तीनशे रुपये या गोष्टीला आम्ही तीनशे रुपये.
ते तीनशेचे.
तीनशे रुपयाला एवढं?
रुपये दिए.
भाई, ही तीनशे रुपयाची दाल खिचडी आहे तर मी दहा वेळा जेवू शकतो, एवढीशी आहे ती.
आम्ही ऐंशी रुपयाला जास्त मागवले.
माझ्या पोटात इथे कुठल्या साईडला जाऊन बसेल ना तिथे पण समजणार नाही. एवढीशी दाल खिचडी दिली तीनशे रुपयाला. एवढा का महाग आहे इकडे सगळं, एवढं का महाग आहे?
तुषार, दाल खिचडी पण नाहीये, दाल राईसला मिक्स केलंय. हा.
म्हणजे आम्ही मुंबईवरून आलोय म्हणजे आम्हाला कसं पण गंडवणार.
ठीक आहे, सोड.
चलो खाऊन घेतो, काय आता जे आहे ते आहे. तर थोड्या वेळापूर्वी ना मी का या हॉटेलमध्ये गेलेलो, तिथे मी आता खाल्लं ते दाल खिचडी. I don't know या हॉटेलवाल्यांच्या मनामध्ये एवढा कोणता ॲटिट्यूड आहे आणि ते त्यांच्या कस्टमरला कोणत्या प्रकारे ट्रीट करतात ते. म्हणजे आम्ही पहिला बसलो आणि वेटरला ऑर्डर दिली, तर तो वेटर बोलतो की मैं बिझी हूँ, मुझे ऑर्डर मत दो, दुसरे किसी को दे दो. आणि त्याला ऑर्डर दिल्यानंतर म्हणजे त्यांनी दुसऱ्याला ऑर्डर दिली आणि त्याला आणायला सांगितलं, तर तो बोलतोय मुझे मत बताओ, उधर जाके बताओ दुसरी तरफ. म्हणजे त्यांना ऑर्डर घ्यायला पण असं ॲटिट्यूड आहे यांच्या अंगामध्ये. आणि ते तर ठीक आहे. त्यानंतर जेव्हा आम्ही पैसे द्यायला जातोय, पैसे देताना पण त्यांचा एक वेगळाच ॲटिट्यूड दाखवतात ते लोक. म्हणजे I don't know ते असे का ट्रीट करतात त्यांच्या कस्टमरला. हर एक जणाला ते अशाच प्रकारे ट्रीट करत होते. आणि बहुतेक ते लोकांच्या मजबुरीचा फायदा उचलतात, कारण या रोडला असं काही जास्त हॉटेल्स नाही आहेत, त्यामुळे लोक सगळी इथंच येतात. झाडात जरा सगळे लोक इथूनच येतात, सो मजबुरीचा फायदा घेतात ते लोक, बाकी काय नाही.
तर हे आमचं मनालीमधलं हॉटेल. बाई काय हॉटेल आहे, रावस. बाय बाय बाय, काय हॉटेल.
ब्लॉग में लेना तेरे को.
हे इथेच आहे ना आपलं.
खाली खाली डायरेक्ट.
अबे किती खाली. सो गाईज आमची वन झिरो फोर हा आहे आमचा रूम मनालीमधला. हर्षी बसला इथं, कारण माझा रूममेट आहे साला, भेटलाय मलाच नशिबानं कुठल्या.
लोकेशन
थंडी थंडी आताच थंडी थंडी करायला लागलाय. बाहेर रावस रूम आहे एकदम एकदम खतरनाक रूम आहे. जरा लाईट लावतो. हे अरे चालू नाही का काय? हे चालू नाही वाटतं, तिथं अंधार येतोय. आणि रावस रूम आहे एकदम रावस, एकदम ग्राउंड फ्लोअरला आम्ही. मागे बॅक साईडला एकदम एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना, तो मी सकाळी दाखवेल. मागे एकदम अशी नदी आहे, एकदम खतरनाक. आता आम्ही चेक करून आलो सगळं आणि एकदम असं गार्डन वगैरे आहे मागे. आणि तुम्ही विचार करत असाल की मी स्टार्टिंगला बोलवलं आम्ही रिव्हर राफ्टिंग करायला जाणार आहे, पण रिव्हर राफ्टिंग पॉसिबल नाही झालं, कारण आम्हाला यायलाच आठ वाजलेत. सो ते I think सहाच्या आसपासच काहीतरी बंद होतं रिव्हर राफ्टिंग. सो ते रिशेड्यूल केले गेले. मग ते जेव्हा आम्ही आता सोलंग व्हॅलीला जाऊ, जिथे आम्ही पॅराग्लायडिंग किंवा अजून ॲक्टिव्हिटीज करणार आहे, त्या दिवशी ते रिव्हर राफ्टिंग आम्हाला करायला भेटणार आहे. सो बघू आता उद्या I think आम्ही तिथे जाणार आहे सोलंग व्हॅलीला. आता फक्त आमचा डी जेचा प्लॅन चालला आहे, म्हणजे डी जे नाईट आहे आता आमची. आम्ही आता तयार होणार आणि जाणार आहे डी जे नाईटला, मजा होणार आहे. सो आता आपण भेटू थोड्या वेळाने डी जे नाईटच्या इथे, म्हणजे इथे डी जे सेटअप केला आहे तिथे. चला ready for D J night. आता आम्ही डी जे नाईटच्या इथे सेटअप लावला तिथे. चला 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 चला, आता होणार आहे डी जे मोड ऑन. काय वेगळंच आहे. ये चावी घेऊन ये. नाही हो, ऋषी अंदर कुठे आहे? कुठे सेटअप?
मला आता मी ना प्रॉपर लुक दाखवतो हॉटेलचा. हे आहे आमचं hotel, full five star hotel. आणि दूर दिसतंय, मगाशी होतं मायनस चार टेम्परेचर, पण आता झालंय मायनस एट. हे विचार करा काय लेवलची इकडे थंडी आहे. बोलताना पण हा तोंडामधून धूर निघतोय, म्हणजे वाफ निघतोय अशा, एवढी थंडी आहे डेंजर लेवलची. आणि या सगळ्यांच्या अंगात मस्ती. अरे जॅकेट बिकेट घाला ना. बघ दूर दाखव, दूर दाखव.
हे हाय,
ऐसा नहीं, ऐसा कर.
माझं का नाही येते?
कारण अरे नीट कर.
बारक्या पोरांचा नाही येत
हो गया. मैं मुंबई में मार सकता हूँ, मालूम है क्या? सिर्फ दस रुपये लगते हैं.
नहीं आ रहा. हाय.
भाई. फक्त थंडी कशी आहे डेंजर.
मी मी तर मी माझ्या माझ्या एवढ्या अंगात मस्ती आहे, मी जॅकेट पण नाही
मायनस एट चाललंय, मायनस एट.
ए गरम ए गरम पाण्याचं तळ.
घातलंय.
गरम पाण्याचं तळ. अबे साला थंड असेल, थंड असेल जाम.
बर्फ होता तिकडे, बघायचं का?
आता आम्ही चाललोय आतमध्ये, कारण थंडी नेक्स्ट लेवल लागते. हा
जाम थंडी आहे इकडं आणि आम्ही कुडकुडतोय बघा. हवा बी आणि
वाफ निघते.
बर्फ बघायचं, बर्फ बर्फ बघायचं का? तो चल दाखवतो बर्फ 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 तिकडे.
हा, कुठं कुठे कुठे?
आणि आता मी तुम्हाला दाखवतो बर्फ,
दिसेल का मला बघ.
अरे मस्त दिख रहा है.
बर्फ दाखवतो तिकडे.
तेव्हा दिसतोय पूर्ण.
I don't know तुम्हाला दिसतंय की नाही, पण इथे असा बर्फ आहे पूर्ण. इथे असा हा व्हाईट व्हाईट दिसतोय, हा व्हाईट पॅच, हा पूर्ण इथे बर्फ आहे.
हे बघ इकडे पण आहे, हे बघ इकडे पण आहे, बघ
हाँ,
आणि या साईडला पूर्ण
वरती.
ये देख इधर इधर.
इथे अशी हिल, पूर्ण नदी आहे इथे असं.
ते बघ तिथे पण आहे.
आणि इथे पण या साईडला पण इकडे असा या डोंगरावरती इथे
हे देख बर्फ.
माझेच आहेत.
इथे व्हाईट व्हाईट पॅच आहे तो. माझ्या मोबाईलमधून दिसत नाही, मी तुम्हाला निलेशच्या मोबाईलमधून दाखवतो. व्हिडिओ चालू आहे त्यामुळे. हा फुल बर्फ, फुल बर्फ बाय.
खतरनाक हा.
इकडे पण आहे भाई. हालत खराब आहे.
हे हे बघ, हे बघ,
प्रतीकने फोटो काढलाय
अरे थोडं काम था मॅम के पास. खतरनाक प्रतीक.
हे बघा गाईस, अर्धी बर्फ.
<laughs> भाई. खतम आहे, खतम आहे थंडी,
हा
खतरनाक आलाय पण.
Bye night mode
danger थंडी आहे. असं जर थंडीत राहिलो ना तर लवकर आजारी पडण्याची लक्षण आहेत. ए भाई आज चला, ए आज चला. आवाज पण गेलाय, सर्दी होणार होते की.
माझा माझा आवाज नाही गेला तरी मला मम्मीचा आवाज गेला.
आज चला, ए आज चला, ए मी आत आहे, आज चला.
हा एक मिनिट.
पेंगू कोंबडा डाऊन झालाय, डाऊन झालाय. तोंड दाखव रे, तोंड दाखव.
हा व्हिडिओ काढतो. उशी घालून टाक.
झाला झाला, डाऊन आहे, डाऊन आहे, संपलं संपलं.
हो गया हो. नॉक नॉक.
तर आजचा मेनू आहे चिकन, कारण आज वेनसडे आहे, सो चिकन is mandatory. रोटी आणि थोडंसं सॅलड घेतलं आहे. परत इथे पास्ता आहे, सूप. इकडे पण सेम आहे. व्हेजमध्ये आहे ठीक आहे हा,
कॉर्न, पालक कॉर्न,
पालकची भाजी,
पालक कॉर्न, दाल मखनी, रोटी,
दाल मखनी.
राईस, रायता, रोटी,
राईस असं आहे. प्रत्येक जण घेऊन बसलाय मस्त एकदम. मला नाचलेत नाचलेत एकदम भयान नाचलेत, एकदम डेंजर लेवलला, पाय तुटेपर्यंत नाचलेत आज सगळे.
जाम भूक लागले.
आणि आज असे झोपणार आहेत ना आरामात. सो आता आम्ही जेवतो जरा, भूक लागली जाम नाचून नाचून. बाय करा रे,
Bye bye.
Bye bye कर.